बहुप्रतीक्षित असा हा सोहळा सायंकाळ विजयानंतर चंद्रपूर या ऐतिहासिक या विविध संघटनांनी माजीमध्ये झालेल्या नागपूर विभाग शिक्षक मतदार संघाची निवडणूक नेतृत्वावरती, त्यांच्या संघाच्या कौशल्यावरती, त्यांच्या एकूणच व्यक्तिमत्वावर विश्वास ठेवून त्यांना पाठिंबा दिला व एक ऐतिहासिक लीडरशिप आपण संपादित करू शकलो. त्या विविध संघटनांचे सर्व अध्यक्ष व सचिव यांचा सत्कार केला. अशा या पहिल्या दिवसामध्ये संपन्न होत आहे आणि या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष श्रावण येणेकर, अध्यक्ष विदर्भ माध्यमिक शिक्षक संघ,
नागपूर विभाग शिक्षक मतदारसंघाची निवडणूक झाली आणि निवडणूक झाल्यानंतर 2 तारखेला फरवरीला निकाल जाहीर झाला. 2 फरवरी 2024ला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. या वर्षपूर्ती कार्यक्रमानिमित्त 2 दिवसीय प्रांतीय अधिवेशन या ठिकाणी चंद्रपूरला घेण्यात आलेलं आहे शकुंतला फार्म्समध्ये. त्या अधिवेशनाचा आज पहिला दिवस आहे. पहिल्या दिवशी ज्या विदर्भ माध्यमिक शिक्षक संघटनेच्या अधिकृत उमेदवाराला ज्या संघटनांनी समर्थन पाठिंबा दिला त्या पदाधिकाऱ्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये संघटनेची आमसभा होणार आहे. त्याच्यानंतर उद्याला या अधिकृत उद्घाटना अधिवेशनाचं अधिकृत उद्घाटन होईल. ते उद्घाटक म्हणून ॲडव्होकेट अभिजितजी वंजारी, आमदार, पदवीधर शिक्षक पदवीधर मतदारसंघ, माननीय आमदार धीरज लिंगाडे, पदवीधर मतदारसंघ अमरावती माननीय VU Daygane sir, माजी आमदार यांच्या अध्यक्षतेखाली डॉक्टर बबनराव तायवाडे सर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उद्या अधिवेशन संपन्न होत आहे. त्या अधिवेशनामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये जी ज्वलंत समस्या आहेत त्या समस्यावरती चर्चा होणार आहे. त्यामध्ये Maharashtra मध्ये 2 मे 2012 पासून जी शिक्षकांची पदं रिक्त आहे ती पदं तात्काळ भरल्या जावी. Maharashtra तील सर्व NPS धारक कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी, प्रचलित धोरणानुसार कर्मचाऱ्यांना अनुदान द्यावं, 10-20-30 आश्वासित प्रगती योजना लागू करावी, या विविध समस्याबाबत उद्याच्या अधिवेशनामध्ये सविस्तर चर्चा होणार आहे. आणि या सगळ्या मागण्या सभागृहामध्ये विविध आयुधाच्या माध्यमातून मांडून निश्चित सोडवण्याचा मी प्रयत्न करेल. आणि जोपर्यंत आमच्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना मिळणार नाही तोपर्यंत आपल्याला स्तब्ध बसायचं नाही, अशा प्रकारचा नवीन वर्षामध्ये आम्ही संकल्प केलेला आहे.